भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाची अंमलबजावणी काटेकोर पद्धतीने व्हावी यासाठी समाजवादी नेते बाबा आढाव हे आज धरणे आंदोलन करतायत. पुण्यातल्या भाजी मंडई या ठिकाणी बाबा आढावांचं संविधान हाती घेऊन आंदोलन सुरू आहे. या ठिकाणी पाहिलं तर गेल्या वर्षभरामध्ये अनेक काही गोष्टी घडल्या, यामध्ये बाबा आढावांनी आक्षेप देखील नोंदवला होता. मात्र आता बाबा आढाव यांनी आज प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधत महात्मा फुले मंडई या ठिकाणी जे लोकमान्य टिळक यांचा स्मारक आहे या ठिकाणी बाबा आढावांनी संविधान हाती घेऊन आंदोलन सुरू केलेलं आहे. आपल्यासोबत कामगार नेते, ज्येष्ठ नेते बाबा आढाव आहेत. बाबा, काय सांगाल, आज आपण संविधान हाती घेत घेत या आंदोलनाची सुरुवात करताय, नेमकी काय कशा पद्धतीची मागणी करताय?
वेदगाव धरण हे कुकडी
मी पकडतो.
मला असं वाटतं की आताच्या सभेत मी मांडलेलं आहे.
हम्म.
एक तर आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन आहे.
बरोबर.
या देशाचे पंतप्रधान
परिषदेत असं ठरलं
सारखं सांगतात मी घटनेला बांधील आहे म्हणून, परंतु ते खोटं बोलतात.
हम्म.
भाटघर धरण झालं
त्यांना त्यांची धार्मिक भूमिका, हिंदू राष्ट्रवादी भूमिका आहे
इंग्रजांच्या काळात,
आणि ते अशा वेळेला त्यांनी गोंधळ उडवून दिलेला आहे.
हम्म.
आणि असा गोंधळ कधी उडतो, इतिहासातली गोष्ट आहे. लोकमान्य टिळकांनी त्यावेळेच्या इंग्रज सरकारला विचारलं होतं की तुमचं डोकं डोकं ठिकाणावर आहे का?
हम्म.
आज तीच वेळ मोदींना विचारायची वेळ आली की तुमचं डोकं ठिकाणावर आहे का? तुम्हाला अमेरिकेचं राज्याचं निमंत्रण मिळालं नाही. खोटेपणाचा इतकं कमाल झालेली आहे की खोटेपणा करून राज्य आणणारे मुख्यमंत्री सांगतात मी कशी सरकार पाडली.
हम्म.
अशा वेळेला जनतेने गाफील राहू नये आणि त्यासाठी सुजाण कार्यकर्त्यांनी पुढे येऊन जागृत आंदोलन तर चालवलंच पाहिजे, मारामाऱ्या करून नव्हे.
हम्म.
पण महात्मा गांधींनी याच्यामध्ये एक व्यवहार पाडलेली आहे, तो मार्ग घेऊन आता मी सभा घेऊन करतो. याने नाही जमलं तर जेल भरो आंदोलन करावं लागेल असं मला वाटतं. आणि जेल भरो आंदोलन केल्याशिवाय हे सरकार जागा येणार नाही, कारण जेल भरो आंदोलन जे लोक भाग घेतात त्यांच्याबद्दलची जनतेमध्ये एक वेगळी सहानुभूती असते. तो जसं एखादी स्त्री उपवास करते तसं जेलमध्ये जाणं हा सुद्धा एक उपवासाचा भाग आहे.
बाबा, मात्र ठराविक कोणत्या मुद्द्यांना धरून तुम्ही हे आंदोलन घेताय का? कारण की अनेक मुद्दे तुम्ही अनेक या वर्षामध्ये उकरून काढले.
तर याच्यामध्ये दोनच दोनच मुद्दे महत्वाचे आहेत. एक मध्ये इलेक्शनच्या बद्दलचं जे चाललेलं आहे ईव्हीएम, हा तर ईव्हीएम आता आम्ही घोषणा दिलेली आहे, हाय हाय ईव्हीएम घोटाळा आहेच, परंतु निवडणूक आयोग दडपून सांगते की काही नाही काही नाही काही नाही असं का म्हणून सा- जनतेच्या पुढे येऊ द्या.
बर, ईव्हीएमच्या संदर्भात. बर, बरोबर.
आयोग नाही वाटते जनतेचा आणि त्या आयोगाला ठरवते की खरं खरं खोटं कसं कोर्टासारखं.
बरोबर बरोबर.
तुम्ही सरकारच्या आवाजात आवाज उचलून बोलायला तर सत्य बाहेर येणार नाही.
हम्म.
तर सत्य बाहेर आणणार हे आमचं काम आहे.
आणि दुसरी गोष्ट?
दुसरी गोष्ट ही म्हणजे जेव्हा सांगितली आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा निवडणुकीमध्ये केलेला भ्रष्टाचार.
भ्रष्टाचार.
महाराष्ट्राचं सरकार ज्या पद्धतीने पाडलं त्याच्याबद्दल डिंग मारताय आमचे मुख्यमंत्री.
हम्म. बर.
मी सर दोन पक्ष फोडले, एकदा तो सगळा प्रकार उघड झाला पाहिजे ना.
बर. हम्म.
कुठून पैसे आणले, कुठून गुजरातला नेलं, कुठून आसामात ठेवलं, ऐन वेळा कसं आणलं आणि त्या लगेच कसं मान्य झालं, हे सगळं याचा उजाड झाला पाहिजे ना.
हम्म. बर. हम्म, हम्म. नक्की. ठीक आहे. एकूणच आपण पाहिलं तर येत्या विधान म्हणजे जे विधानसभेची निवडणुका पार पडल्या, या निवडणुकांमध्ये ईव्हीएम वरचा आक्षेप बाबांनी घेतलेला आहे आणि यासोबतच जे काही भ्रष्टाचार होत आहेत त्याच्या संदर्भात देखील आता बाबा बाबांनी आक्रमक भूमिका जी आहे ती घेतलेली आहे आणि या ठिकाणी लोकमान्य टिळकांच्या स्मारकाजवळ सरकारला सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का असं म्हणत त्यांनी संविधान हाती घेऊन आजचं हे धरणं आंदोलन केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.